Hello everyone, Divyas Quick Recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तरी आज आपण मस्त हलवाई स्टाईल बालुशाही बनवणार आहोत, वरून क्रिस्पी आणि आतून ज्युसी अशी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बालुशाही बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघू. इथे मी अर्धी वाटी तूप घेतला आहे. याच वाटीने इथे मी 3 वाटी मैदा घेतला आहे. 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा मीठ. आता आपण पिठामध्ये ॲड करूया मीठ, बेकिंग पावडर आणि तूप. आणि हे संपूर्ण साहित्य पिठाला छान असं चोळून घेऊ. इथे मी संपूर्ण पिठाला तूप छान असं चोळून घेतलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करत याला हलक्या हाताने गोल फिरवत मळून घ्यायचं आहे. आपल्याला प्रेस करून अजिबात याला पीठ मळायचं नाही, फक्त असं गोल फिरवत हलक्या हाताने आपण मळून घेणार आहोत. हलक्या हाताने मळून इथे मी संपूर्ण पीठ रेडी करून घेतलं आहे. तरी याला झाकून 10 ते 15 मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवू. बालुशाहीचं पीठ भिजते तोपर्यंत आपण इथे पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी पॅनमध्ये ॲड करूया 1 ते 1.5 वाटी साखर आणि यामध्येच आपण ॲड करू 1.5 वाटी पाणी. आणि 5 मिनिट पाक असा छान असा उकळून घेऊ. 5 मिनिट झाले आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण साखर व्यवस्थित अशी विरघळली गेली आहे. तरी याची कन्सिस्टन्सी चेक करता याचे थेंब असे पटापट खाली पडतायत, त्यामुळे अजून आपण 5 मिनिट पाक छान असा उकळून घेऊ.
पाक आता व्यवस्थित इथे मी 5 मिनिट आणखी शिजवला आहे. तरी आता आपण याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी अलगद असा याचा थेंब पडतोय. याचा अर्थ पाक आता आपला इथे बनवून रेडी आहे. तरी आता आपण गॅस बंद करू आणि यामध्ये ॲड करू थोडासा फूड कलर. इथे मी केशरी कलर यूज केला आहे, जेणेकरून आपल्या बालुशाहीला खूप छान रंग येतो. आणि 1 चमचा वेलची पावडर आणि चांगलं असं मिक्स करून घेऊ. एक तारी पाक इथे बनवून आपला रेडी आहे. 15 मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकता पीठ छान असं भिजलं गेलं आहे. आतून याला छान अशी जाळी पडली आहे. तरी यातला आपण एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने याला गोल करून घ्यायचा आहे. आज आपण मुरड पाडून बालुशाही बनवणार आहोत. या पद्धतीने याचा एक कॉर्नर घेऊन फोल्ड करायचा आहे. Fold, press, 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 fold, press. आणि स्ट्रॉच्या मदतीने याला मधोमध आपण छिद्र करून घेणार आहोत या पद्धतीने. मस्त अशी ही बालुशाही आपली तयार आहे. याच पद्धतीने आपण आणखी बालुशाही बनवून घेऊ. सगळ्या बालुशाही इथे मी बनवून घेतल्या आहेत. तरी हा शेप दिसायला खूप छान दिसतो. आणखी एक बालुशाही मी तुम्हाला बनवून दाखवते. या पद्धतीने याला फोल्ड करायचं आहे. Fold, press.
इथे मी तेल लो टू मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतलं आहे. तरी आता आपण गॅसची फ्लेम लो करणार आहोत आणि बालुशाही तळून घेणार आहोत. लो फ्लेमवरतीच आपल्याला बालुशाही तळून घ्यायची आहे, जसे आपण गुलाबजामुन तळतो त्या पद्धतीने. लो फ्लेमवरती 2 ते 3 मिनिट एक बाजू छान अशी तळली गेली आहे. तरी आता आपण याला परतून घेऊ आणि दुसरी बाजू सुद्धा 2 ते 3 मिनिट तळून घेऊ. दोन्ही साईडने इथे मी बालुशाही तळून घेतली आहे. छान अशी फ्लफी झाली आहे. तर याला आपण काढून गरम पाकामध्ये सोडू. इथे मी पाक थोडासा गरम करून घेतला आहे. बालुशाही पाकात सोडल्यानंतर दोन्ही बाजू आपण 1-1 मिनिट फक्त आपण पाकात ठेवणार आहोत आणि लगेचच आपल्याला बालुशाही काढून घ्यायची आहे. बालुशाही आपण अशी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त अशी दिसायला सुंदर, वरून क्रिस्पी आणि आतून एकदम ज्यूसी अशी बालुशाही आपली खाण्यासाठी रेडी आहे.